चुनाव आयोग द्वारा उद्धव ठाकरे के बस्तों का निरीक्षण। वनी हेलीपैड पर ठाकरे के बैग की जांच की गई है। उद्धव ठाकरे मिलिंद नार्वेकर का बैग चेक किया गया है। ठाकरे ने चुनाव आयोग के अधिकारियों से सीधे सवाल पूछे। उद्धव ठाकरे ने सीधे अधिकारियों से की जांच। उन्होंने बयान दिया कि मैं चाहता हूं कि आपका वीडियो मोदी के बैग की जांच करे। खोलो, क्या खोलना है तो खोलूंगा। तुमने भी एक मुश्किल बयान दिया है। अधिकारियों द्वारा लंच बॉक्स का निरीक्षण। ठाकरे ने जांच में अधिकारियों को सहयोग किया। प्रतिनिधि सैयद मतीन।
साहेब,
काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा आणि वणी.
अमरावतीचा.
जी साहेब, आणि वणीचा असेल.
ठीक आहे. कोणाकोणाच्या आतावरून बॅग तपासले?
अं, आता जस्ट.
नाही, माझी तपासता बरोबर आहे. माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा आहे.
कोण? हो, माझा पहिला, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची दा- तपासले?
अं, नाही साहेब, चार महिने झाले मला सेवेत.
चार महिन्यात एकाची नाही तपासली. मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा, नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला.
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग साहेब.
पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का? देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब, अद्याप आतापर्यंत कधी आला नाही साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत नाहीत नाही आले तर मला तपासलीचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की साहेब, नक्की साहेब.
ठीक आहे. हा, तुमच्या सगळ्यांचं मी करतोय. मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब,
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा, मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ. जरा बाजू. हा,
साहेब, उघडा ना.
हा, उघडा ना. आता बॅग उघडली तर हे पण उघडायला काय?
काय उघडायचं ते उघडा, नंतर मी उघडतो तुम्हाला.
आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही? नागपूरला येतात ते.
साहेब, माझी ड्युटी वणीपुरती मर्यादित आहे.
नाही, तुमची ड्युटी आहे, बरोबर आहे. हो. झाला
हो साहेब.
नाही, खालून पण बघा.
ते कुठल्या नोकरीत, कुठल्या शासकीय नोकरीत आहेत बघून घ्या.
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
हा, ते पण उघडा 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 उघडा. काय पाहिजे असेल तर घ्या, तुम्हाला पण तहान लागली असेल, पण तुम्ही पण माणसं आहात. फ्युएलची टाकी वगैरे काय?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक आहे.
धन्यवाद सर,
मला मोदी आणि अमित शहाचा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे एक तरी.
हो साहेब, नक्की साहेब.
हा, तुझं काय रे कॅमेरा दादा, तुझं नाव काय?
सहकार्याबद्दल धन्यवाद सर.
नाव काय सांग ना. माझं नाव उद्धव ठाकरे, तुझं नाव काय?
विजय पटले.
हा, विजय पटले.
विजय पटले. पटले.
कुठे अं, राहता?
M P.
M P.
MP गुजरातचे नाहीत ना?
Hindi sir.
हा, चला, म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत. धन्यवाद.